Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तीन वर्षापासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत, कुटुंबियांनी केली वडिलांचे दर्शन घडवण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. गेले तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळाचे दर्शन या मुख्यमंत्र्यांच्या जाहिरात फलकावर दिसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील वरुडे येथील ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे गेले तीन वर्षांपासून आपल्या कुटुंबापासून बेपत्ता होते. त्यांच्या कुटुंबाने सर्वत्र शोध घेतला, परंतु तांबे कुटुंबियांना ज्ञानेश्वर तांबे मिळून आले नाही. अखेरीस तीन वर्षानंतर मुख्यमंत्र्यांच्या आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळाचे दर्शन या जाहिरात फलकावर ज्ञानेश्वर तांबे यांचा फोटो दिसल्याने कुटुंबाला धक्काच बसला आहे. याबाबत ज्ञानेश्वर तांबे यांचे चिरंजीव भरत ज्ञानेश्वर तांबे यांनी सांगितले की आमचे वडील गेले तीन वर्षांपासून हरवले होते. आम्ही त्यांचा सर्वत्र शोध घेत होतो, परंतु ते सापडत नव्हते. आता त्यांचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत दिसून आल्याने आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला आहे. मुख्यमंत्री ज्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक स्थळाचे दर्शन घडवणार आहेत, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या वडिलांचे दर्शन घडवून द्यावे ही विनंती केली आहे. Maharashtra News Live साठी मुख्य संपादक धनंजय तोडकर, शिक्रापूर, पुणे.
एकंदरीत काय घटना आहे?
नमस्कार, माझं नाव भरत ज्ञानेश्वर तांबे, राहणार मुक्काम पोस्ट वरुडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे रहिवासी असून गेले दोन अडीच वर्षापासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे त्याच्यामध्ये मलाही शासनाकडनं ही अपेक्षा आहे की गेली दोन अडीच वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे ही शासनाला माझी हात जोडून विनंती.
एकवीस तारखेला त्यांचे चिरंजीव भरत तांबे यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे. ते आम्ही तक्रार नोंद करून घेतलेली आहे. पोलीस ठाणेतर्फे दोन पथके त्यांचा शोध घेत आहेत. आम्ही लवकरच त्यांचा शोध घेऊ. आणि पंढरपूर सध्याच्या वारीच्या पार्श्वभूमीवर या दोन ठिकाणी आम्ही फोकस करून त्यांचा शोध घेत आहोत.
व्यक्तीचा फोटो खरं तर मा माध्यमावरती आपण पाहिलं की जाहिरातीवरती पाहायला मिळाला. नक्की काय प्रकरण आहे?
आम्हाला माध्यमाद्वारे अशी माहिती मिळाली होती की शिरूर तालुक्यामधील एक व्यक्ती आहे, ती महाराष्ट्र शासनाच्या एका जाहिरातीमध्ये सदर व्यक्तीचा फोटो आला असून सदर व्यक्ती ही गेल्या तीन वर्षापासून मिसिंग आहे. याबाबत आम्ही अधिकची माहिती घेतली असता सदर व्यक्ती ही शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरुडे गावची असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही सदर व्यक्तीच्या कुटुंबियाशी संपर्क केला असता आम्हाला माहिती मिळाली की सदर व्यक्ती ही मार्च दोन हजार एकवीसपासून घरात कोणास काहीही न सांगता घरातून निघून गेली होती. सदर व्यक्ती ही यापूर्वीही अनेकदा घरातून कोणास काही न सांगता निघून गेली होती आणि ती परत येत होती. त्यामुळे कुटुंबियांनी याबाबत कोणतीही तक्रार पोलीस स्टेशन येथे दिली नव्हती. तरी आम्ही सदर कुटुंबियांना सदर जी मिसिंग व्यक्ती आहे याबाबतची त्यांच्या कुटुंबियाची तक्रार घेतली आहे आणि याबाबत जी सदर मिसिंग व्यक्ती आहे तिचा तपास सुरू आहे. आणि याबाबत आमची एक दोन पथके आहेत. एक पथक जे आहे ते काल रोजी आळंदी येथे यापूर्वी सदर व्यक्ती ज्या ठिकाणी आपल्याला मिळाली होती त्या ठिकाणी शोध घेण्याकरता पाठवली होती आणि दुसरं जे पथक आहे ते आज रोजी आम्ही आज किंवा उद्या आपण पंढरपूर या ठिकाणी सदर पथक पाठवून शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कितीही कंठशोष करून सांगितला की हे सरकार सर्वसामान्यांचे सरकार आहे, तरी सुद्धा मुख्यमंत्री महोदय असतील किंवा उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या प्रत्येक कृतीतनं हे पुन्हा पुन्हा स्पष्ट होते की हे सरकार सर्वसामान्यांचे नाही, लोककल्याणकारी नाही, तर हे सरकार भांडवलदारी आणि ठेकेदारांचे भले करणारे, जाहिरातबाजी करणाऱ्या लोकांचे सरकार आहे. आणि यांची जाहिरातबाजी म्हणजे चाराने की मुर्गी और बाराने का मसाला आहे. वारकऱ्यांच्या संबंधाने जी आता पर्यटन योजना फार डेस्परेटली जाहीर केली, त्यामध्ये वारकऱ्यांचं भलं करण्यापेक्षा सुद्धा स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा इतका सोस सरकारला झाला की त्या घाईघाईमध्ये सरकारने जाहिरात करताना पुण्यातल्या शिरूरमधले ज्ञानेश्वर तांबे नावाच्या एका बेपत्ता झालेल्या वारकऱ्यांचा फोटो आपल्या जाहिरातीवर छापला आणि तीन वर्षापासून जे तांबे कुटुंबीय या ज्ञानेश्वर माऊलींना शोधत होते त्यांना अचानक असं वाटायला लागलं की आपला माणूस काय इकडे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात आहे का? जेव्हा आता ज्ञानेश्वर तांबे यांचे चिरंजीव भरत तांबेंनी तक्रार केली त्यावेळेला ही गोष्ट कळते की सरकार काय पद्धतीने स्वतःच्या जाहिरातीसाठी इतरांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करतं. यावरून पुन्हा पुन्हा स्पष्ट होते की सरकारला लोकांशी देणं घेणं नाही, तर सरकारला फक्त आणि फक्त आपल्या मतांचं राजकारण करण्याशी घेणं देणं आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.